हा पण पॅटर्न आता खूप ट्रेंड मध्ये आहे. मिरर वर्क वगैरे आहे ह्याच्यावरती आणि याची पण कपड्याची गॅरंटी आहे. कपड्याचा आपला काहीच प्रॉब्लेम नाही, फुल गॅरंटी.
बघा, खराब नाही होणार हा धुतल्यानंतर.
सुंदर आहे. हाताला सुद्धा असं वर्क येईल. मस्तच आहे, सुंदर आहे आहे.
आणि हा पूर्ण वर्क आहे, खराब नाही होणार हा. प्रिंट नाही, वर्क आहे पूर्ण.
आणि हे पूर्ण असं वर्क येईल. हा देखील सुंदर आहे कलर.
रॅपझ्रॉन फॅब्रिक हा हा पिची पण शायनिंग वगैरे नाही जाणार आहे, गॅरंटी आहे फुल फॅब्रिक.
कुर्तीला असं स्टोनचं वर्क येणार आहे.
हे फॅब्रिकचा जास्त ट्रेंड आहे, म्हणजे पावसा वगैरे साठी ना बेस्ट आहे.
ओके, अच्छा,
चांगली क्वालिटी.
वाव, फॉर्मल मध्ये येईल कुर्ती आणि पूर्ण कुर्तीला असं सिक्वेन्सचं वर्क येईल.
सेवन हंड्रेड.
वाव, बघू शकता, मस्त आहे मध्ये आहे, जकार्ड फॅब्रिक मध्ये आहे.
फैब्रिक शाइनिंग डल नहीं पड़ना है, ऐसी गारंटी मैडम. हाँ, जयपुर है लेकिन जकात फैब्रिक बोलते हैं.
आपण असा हाताला वर्क वगैरे आहे, हेवी लुक आहे.
हा देखील छान आहे, बघू शकता, मस्तच आहे.
हा पण फॅन्सी मध्ये आहे.
अच्छा, दोन्ही साईडला वर्क असं येईल. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कुर्ती आणि पार्टीवेअर ड्रेसेसचं कलेक्शन पाहणार आहोत. ऑफिस वेअर साठी, डेली वेअर साठी किंवा तुम्हाला कुठल्या फंक्शन साठी ड्रेसेस किंवा कुर्ती हवे असतील तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी आहे. खूप छान असं कलेक्शन असणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला इथलं लोकेशन सांगते. दादर ईस्टला आल्यानंतर कैलास लस्सी कडून अप टू हिंदमाताला यायचं आहे. हा सिग्नल आहे हिंदमाताचा. हा हिंदमाताच्या सिग्नल कडे आल्यानंतर अपोजिट साईडला हे Pankhudi Collection म्हणून शॉप आहे.
दुकान का नाम है Pankhudi Collection और आपको दादर स्टेशन से पाँच मिनट की वॉकिंग डिस्टेंस पे आपको ये मिल जाएगा. और आपको अगर नियर बाई जाइए तो आपको दादर हिंद माता सिनेमा है, उसके सामने हमारी दुकान है और दादा साहब फाल्के रोड के जस्ट बाजू में. वो ब्रासो फैब्रिक,
ब्रासो में तो फॅब्रिक मध्ये खूप छान आहे.
हाँ ब्रासो है.
पार्टीवेअर ड्रेस येणार, बघू शकता. नेकला असं वर्क येणार आहे, सुंदर असा पर्पल कलर येणार आहे.
दुपट्टा पण है, दुपट्टा विचित्रा सिल्क का,
अच्छा, दुपट्टा असं विचित्र सिल्क मध्ये येईल.
मतलब ढाई मीटर का दुपट्टा है.
अच्छा, अडीच मीटर मध्ये दुपट्टा येईल आणि दुपट्ट्याला पूर्ण असं वर्क केलेलं आहे, बघू शकता, सुंदर आहे.
पैंट पण विचित्रा सिल्क है.
अच्छा, आणि विचित्र सिल्क मध्ये पॅन्ट येईल. काय रेंज मध्ये आहे?
हा रेंज एकवीसशे आहे, एकवीसशे.
एकवीसशे. एकवीसशेच्या रेंज मध्ये सुंदर असा ड्रेस मिळेल, मस्तच आहे.
आणि याच्यामध्ये एक पॅटर्न हा पण आहे,
ब्रासो फॅब्रिक मध्ये
हा ब्रासो फॅब्रिक मध्ये.
हम्म, हा देखील रंग खूप सुंदर आहे,
हा पण चांगला पॅटर्न आहे, मेहंदी कलर.
मस्तच आहे. मेहंदी ग्रीन कलर आहे.
आणि याचा दुपट्टा बघा, बनारसी टाईप आहे.
अच्छा, बनारसी टाईप मध्ये हा दुपट्टा येईल.
आता खूप चालते हा.
अच्छा, ट्रेंडिंग आहे,
हा वर्क आहे, पूर्ण दोरी वर्क आहे. हा बघा, खराब नाही होणार हा धुतल्यानंतर.
खूप सुंदर आहे. आणि हा बॉटम येईल, शायनी असा कपडा येईल.
हा दाखवलो फेलाफिल फॅब्रिक.
फिलाफिल,
हम्म फॅब्रिकचं नाव आहे फेलाफिल.
अच्छा, फिलाफिल फॅब्रिक मध्ये हा ड्रेस आहे.
आणि डिझाईन पण नवीन आला हा,
अच्छा,
हाफ स्लीव.
खूप सुंदर आहे बघा, वर्क बघू शकतात, मस्तच असं वर्क आहे कुर्तीला.
आणि याचा दुपट्टा पण सेम बनारसी टाईप आहे.
अच्छा, बनारसी टाईप मध्ये असा दुपट्टा येईल.
आणि हा पूर्ण वर्क हा मॅडम, खराब नाही होणार आहे, प्रिंट नाही आहे.
अच्छा, पूर्ण असं वर्क आहे का?
हा पूर्ण वर्क आहे, खराब नाही होणार हा.
हम्म, वर्क येईल असं.
आणि pant same same fabric pant आहे, फेलाफिल फॅब्रिक बोलते याला.
अच्छा, सेम
शायनिंग डल नाही पडणार याचा, असंच राहणार आहे.
सेम फॅब्रिक मध्ये ही पॅन्ट येईल. हा काय रेंज मध्ये आहे दादा?
हा एकोणीसशेला येईल तुम्हाला फायनल. हा
एकोणीसशेच्या रेंज मध्ये हा ड्रेस मिळेल. खूप सुंदर आहे ड्रेस, बघू शकता, मस्तच आहे. पार्टीवेअर कलेक्शन मध्ये हा देखील छान आहे ड्रेस.
हा पण खूप चालतोय आज. हा बघा, हा कॉटन मध्ये
कॉटन मध्ये आहे का? छान आहे. आणि असं वर्क येईल.
आणि हातमध्ये वर्क पण आहे असा.
अच्छा, हाताला सुद्धा असं वर्क येईल, मस्तच आहे, सुंदर आहे.
आणि याचा दुपट्टा बघा, सिल्क दुपट्टा याचा, पूर्ण डिझाईन आहे, प्रिंटेड दुपट्टा.
अच्छा, प्रिंटेड असं डिजिटल प्रिंट मध्ये हा दुपट्टा आहे सिल्कच्या फॅब्रिक मध्ये. छान आहे ड्रेस हा देखील पार्टीवेअर कलेक्शन साठी खूप छान आहे, मस्तच आहे.
हा पॅन्ट,
आता आपले सणवार जवळ येते रक्षाबंधन, तर रक्षाबंधनसाठी तुम्हाला बहिणीसाठी गिफ्ट देण्यासाठी किंवा स्वतःसाठी हवं असेल.
हा बेस्ट आहे. याच्यामध्ये मॅडम दोन कलर आपल्याकडे हा, याच्यामध्ये येल्लो पण आहे, हा कलर
अच्छा, त्याच्यामध्ये हा येल्लो कलर पण आहे, मस्त येल्लो आहे, बघू शकता.
हा बघा,
हा देखील सुंदर आहे कलर मैत्रिणींनो, खूप सुंदर आहे कलर, मस्त येल्लो.
सेम पॅटर्न.
आणि सेम प्रिंट मध्ये असा दुपट्टा येईल आणि पॅन्ट येईल.
आणि याची किंमत सोळाशे रुपये.
सोळाशे रुपयामध्ये, वाव, सोळाशे रुपयामध्ये सुंदर असा ड्रेस आहे, बघू शकता.
हा सोळाशे.
अस्तर सुद्धा येईल आणि कपडा क्वालिटी म्हणतील तर एक नंबर अशी कपडा क्वालिटी येणार आहे. फक्त सोळाशेच्या रेंज मध्ये येईल.
बघा नेटच्या डुप मतलब पॅड. हा बघा, नवीन आला हा.
नवीन पॅटर्न आहे.
हम्म
ओके, नवीन पॅटर्न आहे हा, बघू शकता. हे जॅकेट आहे ना?
जॅकेट टाईप आणि खाली घागरा टाईप हा.
अच्छा, घरा घागरा टाईप मध्ये हा ड्रेस येणार आहे, मस्तच आहे.
हम्म.
कुठल्या फंक्शन साठी वगैरे तुम्ही घेऊ शकता.
आणि हे फॅब्रिक चिनॉन फॅब्रिक बोलते याला, टिश्यू पेपर.
टिश्यू मध्ये आहे का?
हा, टिश्यू.
टिश्यू फॅब्रिक आहे. आणि काय रेंज आहे?
याची रेंज तो मार्केटमध्ये साडेतीन हजार आहे, लेकिन आमच्याकडे हा तुम्हाला बावीसशेला येईल. हा, बावीसशे.
बावीसशे ला. बावीसशेच्या रेंज मध्ये सुंदर असा हा ड्रेस मिळेल.
हम्म.
छान आहे. कुठल्या फंक्शन साठी किंवा घरात काही लग्न कार्य वगैरे असेल तर तुम्ही घालू शकता.
म्हणजे
हे कुठलं फॅब्रिक आहे?
हा पण फिलाफिल आहे.
फिलाफिल.
आता फिलाफिल जास्त चालते म्हणलं आपल्याकडे.
अच्छा, फिलाफिल फॅब्रिक मध्ये आहे, बघू शकतात.
स्टोन वर्क पूर्ण.
पूर्ण कुर्तीला असं स्टोनचं वर्क येणार आहे. जवळून बघू शकतात, स्टोन वर्क येणार आहे.
आणि याचा दुपट्टा कॉन्ट्रास्ट दिलाय.
अच्छा, कॉन्ट्रास्ट मध्ये असा दुपट्टा येईल. वाव, सुंदर आहे. दुपट्टा सुद्धा छान आहे, मस्तच.
हा टिश्यू दुपट्टा.
अच्छा, टिश्यू दुपट्टा आहे, टिश्यू मध्ये दुपट्टा येणार आहे.
हा, आणि याची पॅन्ट पण बघा, पॅन्ट मध्ये असा वर्क येईल
ओके. अच्छा, पॅन्टला सुद्धा वर्क येणार आहे, बघू शकतात.
खाली. हम्म.
पॅन्टला सुद्धा खाली असं वर्क येणार आहे. छान आहे. फॅन्सी काहीतरी हवं असेल तुम्हाला तर तुम्ही नक्कीच असं घेऊ शकता.
याची शायनिंग डल नाही पडणार, असाच राहणार हा. हा, नाही, असंच राहणार तसं.
अच्छा, शायनिंग डल नाही होणार आहे.
ठीक आहे.
ओके, हा कितीच्या रेंज मध्ये आहे दादा?
हा पण एकोणीसशे. फिलाफिल म्हणजे फॅब्रिक म्हणजे आपल्याकडे अठराशे एकोणीसशे स्टार्टिंग.
एकोणीसशे.
हा, आणि मार्केट म्हणजे बावीसशे किंमत याची.
ओके, मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये तुम्हाला इथे पार्टी वेअर कलेक्शन मध्ये ड्रेसेस मिळणार आहेत. खूप छान आहे क्वालिटी, कपडा क्वालिटी.
आणि हा बघा, बांधणी टाईप आहे, चांगली क्वालिटी.
वाव, हे देखील छान आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये जे ड्रेसेस बघतो ते फंक्शनला वगैरे घालण्यासाठी खूप सुंदर अशी ड्रेसेसची व्हरायटी असणार आहे.
हा सिल्क फॅब्रिक आहे,
मस्तच आहे, बघू शकता. सुंदर अशी डिझाईन आहे आणि फुल असं ड्रेसला वर्क येणार आहे, स्टोन वर्क येणार आहे, बघू शकतात.
स्टोन वर्क आहे. याचा दुपट्टा सिंपल आहे.
छान आहे. अच्छा, सिंपल मध्ये असा दुपट्टा आहे आणि वर्क केलेलं कुर्ती आहे.
ड्रेस जास्त भरलेला म्हणून सिंपल दुपट्टा दिला याच्यामध्ये.
ओके, हा ड्रेस कुर्ती भरलेली आहे त्यामुळे सिंपल मध्ये असा दुपट्टा दिलाय आणि ही स्ट्रेट पॅन्ट आहे.
हम्म, आणि याची पॅन्ट.
हा कितीच्या रेंज मध्ये दादा?
हा तुम्हाला बावीसशेला येईल किंमत आहे.
बावीसशे. बावीसशेच्या रेंज मध्ये सुंदर असा ड्रेस मिळेल.
हा बांधणी टाईप हा बांधणी दुपट्टा,
मस्तच आहे, छान आहे.
जयपुरी डिझाईन बोलते ना.
वाव, हा देखील छान आहे, बघू शकता. मस्त वेगळी अशी डिझाईन येईल. आणि फॅब्रिक कुठला आहे?
हा रोमन सिल्क आहे, Roman silk बोलते याला.
Roman silk. Roman silk fabric मध्ये हा ड्रेस आहे
आणि हा पूर्ण वर्क आहे, खराब नाही होणार. प्रिंट नाही, वर्क आहे पूर्ण.
आणि हे पूर्ण असं वर्क येईल. हे निघणार नाही ना धुतल्यानंतर?
नाही नाही, वर्क आहे मॅडम, पूर्ण वर्क आहे, हा खराब नाही होणार आहे.
पूर्ण असं फुल वर्क येणार आहे, खराब नाही होणार.
आणि याचा दुपट्टा शिफॉनचा आहे, शिफॉन दुपट्टा.
सुंदर आहे. सिफॉन मध्ये दुपट्टा.
हा मोठा दुपट्टा बघा.
अच्छा, सिफॉन मध्ये हा दुपट्टा येईल.
वाव, सुंदर आहे.
आणि याची पॅन्ट बघा,
दुपट्ट्याला अशी लाइनिंग दिलेली आहे, बघू शकता, गोल्डनची अशी.
हा याची पॅन्ट आहे.
आणि ही पॅन्ट आहे. हा काय रेंज मध्ये सांगितलं?
हा पण एकवीसशे, एकवीसशे रेंज.
एकवीसशेच्या रेंज.
हा हा फॅब्रिक म्हणजे एकवीसशे, मतलब हा जो डिझाईन आहे ना जयपुरी आणि हा बॉक्स टाईप बोलते याला.
आणि प्राइसच्या हिशोबाने कपडा क्वालिटी सुद्धा सुंदर आहे. आणि मैत्रिणींनो, खूप छान छान असे ड्रेसेस आहेत, तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला ड्रेसेस मिळणार आहेत. अच्छा, असं गाऊन टाईप मध्ये ड्रेस हवा असेल तो देखील आहे यांच्याकडे.
हा पण ब्रासो फॅब्रिक आहे आणि शायनिंग मध्ये हा.
अच्छा, ब्रा ब्रासो फॅब्रिक मध्ये आणि सुंदर आहे, बघू शकता, छान आहे ड्रेस, मस्तच आहे. आणि वेअर केल्यानंतर छान लुक होईल.
आणि हा पॅन्ट याची सेम फॅब्रिकची पॅन्ट आहे.
अच्छा, आणि एकापेक्षा एक तुम्हाला इथे ड्रेसेस मध्ये व्हरायटी मिळेल मंडळी.
आणि दुपट्टा टिश्यू दुपट्टा आहे.
सुंदर सुंदर असे ड्रेस. टिश्यू.
हा ढाई मीटरचा दुपट्टा पूर्ण
अच्छा, अडीच मीटरचा दुपट्टा येईल आणि टिश्यू मध्ये दुपट्टा येईल हा टिश्यू फॅब्रिक मध्ये.
पण चांगला आहे.
आणि ड्रेसेस मध्ये इतकी छान छान व्हरायटी यांच्याकडे ना, तर बघितल्यानंतर असं वाटतं की कुठला घेऊ कुठला नको घेऊ असं वाटेल.
त्या फॅब्रिकचा नाम आहे जकात फॅब्रिक.
कुठला?
जकात फॅब्रिक बोलते याला. डिझाईन जयपुरी है लेकिन जकात फॅब्रिक बोलते याला.
जॅकेट फॅब्रिक मध्ये आहे.
आपण डिझाईन पूर्ण है, हँड वर्क आहे पूरा,
सुंदर आहे ड्रेस, मस्तच आहे. आणि नेकला बघू शकता पूर्ण असं फुल असं हँडवर्क येईल, छान आहे.
हँड वर्क केलं आहे. आणि ह्याची पॅन्ट आहे, पॅन्ट मध्ये खाली वर्क येईल.
ही पॅन्ट आहे, पॅन्टला असं खाली सुद्धा हे जॅकेट वर्क येणार आहे, छान आहे.
दुपट्टा कॉटनचा आहे, कॉटन सिल्क बोलते याला.
आणि कॉटन मध्ये दुपट्टा येईल आणि एकवीसशेच्या रेंज मध्ये.
एकवीसशे जकात मध्ये फॅब्रिक मध्ये आपल्याकडे रेट स्टार्टिंग आहे एकोणीसशे ला स्टार्टिंग आपल्याकडे, एकोणीसशे, दोन हजार, एकवीसशे, बावीसशे पर्यंत येईल तुम्हाला. लेकिन हा सेम
ओके, सायझेस काय मिळतील ड्रेसेस मध्ये?
साईज आपल्याकडे सगळे भेटेल तुम्हाला. एल एल पासून स्टार्टिंग आहे, L X L double X L three X L पर्यंत भेटेल आपल्याकडे.
अच्छा, एल पासून थ्री एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील.
हा एल पासून. हा हा ओरिजिनल ब्रासो फॅब्रिक आहे, ओरिजिनल हा फॅब्रिक ब्रासो.
ओरिजिनल ब्रासो फॅब्रिक आणि गोल्डनची अशी जरी येणार आहे पूर्ण, गोल्डनचं असं काम येणार आहे पूर्ण आणि इकडे वर्क येणार आहे, बघू शकता, छान आहे.
हा पूर्ण वर्क आहे, पूर्ण वर्क, हा खराब नाही होणार आहे खराब. वी गळा म्हणजे. आणि याची दुपट्टा पण रोमन सिल्क आहे. हा बघा ढाई मीटरचा दुपट्टा आहे.
अच्छा, दुपट्टा सुद्धा मस्त आहे, अडीच मीटर मध्ये दुपट्टा येईल.
आणि याची पॅन्ट, पॅन्ट म्हणजे खाली वर्क आहे, बॉर्डर पट्टी दिलाय.
अच्छा, पॅन्टला असं खाली वर्क येईल. छान आहे. असे ड्रेसेस तुम्हाला फंक्शनसाठी किंवा तुम्हाला ह्याच्या आता रक्षाबंधन येते, त्यासाठी तुम्हाला असे छान छान असे पार्टीवेअर कलेक्शन मध्ये ड्रेसेस हवे असतील तर तुम्ही नक्कीच ह्या शॉपला व्हिजिट करा. छान छान असं व्हरायटी मध्ये तुम्हाला ड्रेसेस इथे मिळणार आहेत. एल पासून ते थ्री एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील.
हा पण खूप महाग आहे, माझ्याकडे स्वस्त आहे.
अच्छा
याची किंमत पण शोरूम मध्ये साडेतीन हजार आहे आणि आमच्याकडे पंचवीसशे.
अच्छा, साडेतीन हजाराचा ड्रेस तुम्हाला इथे अडीच हजाराच्या रेंज मध्ये मिळेल.
कॉटन बोलते, I very ब्रँडेड आयटम आहे.
बघू शकतो, सुंदर असं फॅब्रिक आहे. कुठला फॅब्रिक आहे?
मल कॉटन हा, मल कॉटन.
मल कॉटन मध्ये येईल.
हा,
छान आहे, मस्त आहे. काहीतरी वेगळं तुम्हाला हवं असेल ड्रेस मध्ये.
याची पण गॅरंटी आहे, कलर वगैरे जाणार नाही याच्यावर, गॅरंटी आहे.
अच्छा, कलर वगैरे जाणार नाही.
हा, हा कलर याच्यावरती नाही येणार आहे.
अच्छा, कलरची पण गॅरंटी असं दादा म्हणतात, कलर जाणार नाहीये.
गॅरंटी पण आहे. आणि हा बघा, याची पॅन्ट पण कॉटन आहे, मल कॉटन बोलते याला, मला खूप सॉफ्ट होता हा.
आणि प्युअर कॉटन मध्ये अशी पॅन्ट येणार आहे.
आणि हा दुपट्टा,
एकदम सॉफ्ट कपडा येणार आहे. मल कॉटन मध्ये फॅब्रिक असणार आहे.
आणि हा दुपट्टा पण बघा, अढाई मीटर दुपट्टा आहे.
मस्तच आहे.
हा प्युअर कॉटन आहे दुपट्टा.
आणि दुपट्टा प्युअर कॉटन मध्ये येईल.
हम्म.
प्रिंट बघू शकतात, खूप सुंदर अशी प्रिंट आहे ह्याच्यावर, मस्तच.
आणि गरमीसाठी हा खूप बेस्ट आहे.
अडीच मीटर मध्ये दुपट्टा आहे,
हम्म. गरमीसाठी बेस्ट हा.
गरमीसाठी एकदम बेस्ट आहे.
हम्म. म्हणजे याची किंमत आमच्याकडे डिफरंट आहे. सगळ्याकडे हा साडेतीन हजारला आहे, आमच्याकडे फक्त पंचवीसशेला आहे तुम्हाला.
अच्छा,
आणि थोडा लॉस पण होईल, डिस्काउंट पण येणार, लॉस पण होणार तुम्हाला.
डिस्काउंट रेट मध्ये तुम्हाला मिळणार आहे. खूप चांगली वस्तू तुम्हाला डिस्काउंट रेट मध्ये मिळणार आहे. सुंदर आहे,
हा पटियाला टाईप, हा पंजाबी ड्रेस.
सुंदर आहे, बघू शकता पटियाला टाईप मध्ये आहे.
याची पॅन्ट बघा, हा फॅब्रिक चिनॉन बोलते. हा प्लाझो टाईप पण येणार आहे, पटियाला पण येणार आहे याच्यामध्ये. हा प्लाझो टाईप आहे.
अच्छा,
आपल्याकडे दोघे पॅटर्न मतलब पॅटर्न अवेलेबल आहे आपल्याकडे. ठीक आहे. हा प्लाझो टाईप आहे, शॉर्ट कुर्ती.
सगळ्या प्रकारचे पॅटर्न मिळतील म्हणजे.
हा सगळे भेटेल तुम्हाला. याची पण किंमत माझ्याकडे वेगळी आहे आणि शोरूम मध्ये याची किंमत जास्त आहे. आपल्याकडे याची किंमत आहे सोळाशे, शोरूम मध्ये अठराशे एकोणीसशेला जाईल, मतलब तीन चारशेला डिफरंट तुम्हाला भेटणार आहे कुठला पण.
सोळाशे रुपये. ओके.
आणि सगळे ब्रँडेड आयटम आहे, लोकल नाही.
अच्छा, हा दुपट्टा येईल. दुपट्ट्याला असं पूर्ण असं डायमंड वर्क केलेलं आहे, बघू शकता, सुंदर आहे.
डायमंड वर्क आहे आणि कोटर पण दिलं याच्यामध्ये. फील आहे फॅब्रिक,
वाव, हा सुद्धा सुंदर आहे, बघू शकता, मस्त आहे.
शायनिंग डल नाही पडणार याची गॅरंटी मॅडम. हा
आणि शायनी असा कपडा येणार आहे.
सेम पीस तुम्हाला मॅनिक्युन पण लावले ते पण दाखवतो मी.
वर्क बघू शकता. आणि इथे तुम्ही बघू शकता सेम पीस हा लावलेला इथे, सुंदर आहे.
सेम पीस भेटेल तुम्हाला. पटोला दुपट्टा बोलतो याला, पटोला.
पटोला,
हा दुपट्ट्याचे नाव आहे पटेला, असा प्रिंटेड येते ना म्हणून.
हम्म हम्म.
ढाई मीटरचा दुपट्टा आहे पूर्ण.
सुंदर प्रिंट आहे. आणि ह्या दुपट्ट्याला पटोला दुपट्टा म्हणतात.
हा नाव आहे याच्या दुपट्ट्याला, पटोला दुपट्टा बोलतो.
ओके, वाव, सुंदर आहे. एक वन साइडेड घेतल्यानंतर खूप छान असं लुक होऊन जाईल.
प्रिंटेड आहे.
आणि हा सेम म्हणजे हा डिझाईन पण येणार आहे तुम्हाला.
अच्छा, त्याच्यामध्ये हे ग्रीन कलर पण येईल, मेहंदी ग्रीन कलर.
वी नेक सेम फॅब्रिक आहे आणि याची किंमत दोघांची सेम आहे, अठराशे.
अठराशे.
हा, किंमत सेम आहे. किंमत मध्ये तुम्हाला डिफरंट आहे.
दोन्हींची पण किंमत सेम आहे.
याचा पण दुपट्टा पटोला आहे सेम प्रिंटेड आणि हा पण स्टोन वर्क आहे पूर्ण.
हा सुद्धा सुंदर आहे आणि त्याला सुद्धा असं नेकला वी नेक येईल आणि नेकला असं वर्क येईल.
वी नेक मध्ये येतो आणि याची पॅन्ट आहे. हा
ही पॅन्ट येईल, शायनी असा कपडा येईल
हा फॅब्रिक कसा आहे, तुम्ही कसा पण वापरणार ना, फॅब्रिक मध्ये काय पडणार नाही तुम्हाला. आतमध्ये अस्तर बटर क्रॅप बोलतो याला, बटर क्रॅप हा अस्तर आतमध्ये.
आणि अस्तर सुद्धा येणार आहे मध्ये.
आणि या फॅब्रिकची गॅरंटी काय आहे की मतलब याच्यामध्ये कधी पण तुम्हाला डल नाही होणार, असाच राहणार आहे,
ओके,
शायनिंग डल.
हा कॉटन सिल्कमध्ये आहे.
कॉटन सिल्क मध्ये, कॉटन सिल्क मध्ये कुर्ती बघू शकता.
हा कॉटन सिल्कमध्ये
नेकला असं वर्क येईल, वी नेक येणार आहे, सुंदर अशी प्रिंट येईल, छान आहे.
एक हा आहे आपला स्टेटमध्ये.
ही ऑफिस वेअर किंवा डेली वेअर साठी तुम्ही यूज करू शकता.
डेली कॅज्युअल वेअर म्हणजे सगळ्यामध्ये चालतात आणि सगळे फॅन्सी आयटम आहे.
ही देखील छान आहे प्रिंट, बघू शकतात. दोन्ही साईडला असे लटकन्स येतील. हे काय रेंज मध्ये आहे?
सगळे वेगवेगळे रेंजेस आहे. हे आठशेला आहे, साडेसातशेला आहे, सातशेला आहे.
अच्छा, वेगवेगळ्या रेंज मध्ये.
हा वेगवेगळे रेंज आहे, म्हणजे सातशे, आठशे, साडेसातशे असा रेंज आहे वेगवेगळे.
ओके, अच्छा, ही देखील छान आहे कुर्ती, बघू शकता, मस्तच आहे,
आपला एक हा फिलाफिल मध्ये आहे,
सुंदर प्रिंट आहे आणि सगळ्या कुर्तीला आपल्याला अस्तर मिळणार आहे.
एक हा पण आहे, हा फिलाफिल मध्ये आहे.
फिलाफिल, फिलाफिल,
हे कपडे वगैरेची गॅरंटी आहे. कपड्यातला म्हणजे असं काय प्रॉब्लेम वगैरे नाही येणार आहे. सगळे पार्टी वेअर आहे.
ओके, फिलाफिल कपड्यामध्ये येणार आहे. ही काय रेंज मध्ये आहे तरी पण?
आठशे, एट हंड्रेड.
आठशे मध्ये.
हां,
ओके, आठशेच्या रेंज मध्ये आहे, बघू शकता, सुंदर आहे. ड्रेस काय मिळतील कुर्तीमध्ये?
साईज भेटेल L to three X L.
Medium to three X L, medium पासून थ्री एक्सेल पर्यंत सायझेस मिळतील ह्याच्यामध्ये.
हां, medium to three X L. एक हा बघा, हा फॉर्मल मध्ये
फॉर्मल मध्ये ही कुर्ती आणि पूर्ण कुर्तीला असं सिक्वेन्सचं वर्क येईल, बघू शकता, सुंदर आहे कुर्ती, छान आहे कपडा क्वालिटी आणि हाताला सुद्धा असं सिक्वेन्स वर्क येणार आहे दोन्ही साईडला.
सेवन हंड्रेड. हा पण आहे वर्क मध्ये,
हा कुठला कपडा आहे?
फिलाफिल असेल.
अच्छा, फिलाफिल कपड्यामध्येच आहे.
हे कपड्याचा आता क्रेज आहे.
ओके, ट्रेंडिंग आहे का जास्त?
हा ट्रेंड आहे आता. हे फॅब्रिकचा जास्त ट्रेंड आहे, म्हणजे पावसा वगैरेसाठी ना बेस्ट आहे.
ओके, अच्छा, पावसाळ्यात वगैरे घालण्यासाठी चांगले आहे कुर्ती.
आणि हे फॅब्रिक म्हणजे लॉंग टाइम वापरला ना कधी डल वगैरे नाही, फुल गॅरंटी आहे. कधी पण डल नाही, किती पण लॉंग वापरला कधी डल वगैरे नाही होणार.
अच्छा
हा पण फॅन्सी मध्ये आहे.
अच्छा, दोन्ही साईडला वर्क असं येईल,
हा बॅक साईडला पण वर्क आहे टपेटामधून.
बॅक साईडला येईल आणि हाताला सुद्धा येईल, बघू शकता, सुंदर आहे. हे जास्त चालतं हल्ली फॅब्रिक ना.
हा एक हा कॉटन बेस मध्ये प्रिंटेड
अच्छा,
हा पण मस्त कॉटन बेसमध्ये आहे, बाटिक प्रिंट.
कॉटन बेसवर. आणि काय आहे, कितीला आहे कुर्ती ही?
एट हंड्रेड आपल्याकडे eight hundred, nine hundred, seven fifty असा रेंज आहे.
आठशेला आहे.
म्हणजे हा स्टार्टिंग रेंज सिक्स फिफ्टी, सहाशे पन्नास.
अच्छा, स्टार्टिंग रेंज काय आहे आपल्याकडे? सिक्स फिफ्टी पासून.
हा, आणि सगळे क्वालिटी तुम्हाला चांगलीच भेटणार आहे, हेवी क्वालिटी. जे आता म्हणजे ट्रेंड आहे क्वालिटीचा तेच भेटणार.
अच्छा,
आणि दर पंधरा दिवसात ना new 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 pattern येत राहतात, म्हणजे अपडेट होत राहतात आपल्याकडे कलेक्शन.
ओके, जे ओके, सुंदर आहे प्रिंट ही देखील बघू शकतात. छान छान असे तुम्हाला पॅटर्न्स इथे मिळतील आणि क्वालिटी छान अशी असणार आहे, कपडा क्वालिटी चांगली असणार आहे.
एक हा पण आहे रॅपझरॉन सिल्क मध्ये, आता खूप चालतो पॅटर्न, मस्त आहे हा पण.
ओके,
असा हाताला वर्क वगैरे आहे, हेवी लुक आहे.
हा देखील छान आहे, बघू शकतात, मस्तच आहे. वेगळं काहीतरी तुम्हाला हवं असेल कुर्तीमध्ये तर नक्कीच असे हटके पॅटर्न्स तुमच्याकडे आहेत कुर्तीमध्ये, परचेस करू शकतात.
एक हा आहे डिजिटल मधून,
अच्छा, डिजिटल प्रिंट मध्ये आहे.
डिजिटल प्रिंट मध्ये रॅपझरॉन फॅब्रिक हा. हा पिची पण शायनिंग वगैरे नाही जाणार आहे, गॅरंटी आहे फुल फॅब्रिकची.
ओके, फॅब्रिकची फुल गॅरंटी आहे.
हे बघा
सुंदर असं आहे, बघू शकतात प्रिंट, मस्तच प्रिंट आहे. वाव, हे देखील छान आहे, मस्त आहे, असं वर्क येईल.
मस्त फॅब्रिक आहे, शिफॉन मध्ये. हा
आणि कपडा कुठला येणार आहे?
कपडा हा शिफॉन आहे.
शिफॉन.
हा शिफॉन मध्ये शाईन आहे फॅब्रिक मध्ये, फुल स्लीव आहे, किती लावायचं तेवढं लावू शकता.
शिफॉन कपड्यामध्ये ही कुर्ती आहे. ही देखील पावसाळ्याच्या दिवसामध्ये छान आहे
स्लीव फुल आहे, आपल्याला जिथे लावायचं तेवढं लावू शकता.
आणि याला इस्त्रीची वगैरे गरज लागणार नाही कुर्तीला.
हा रिंकल फ्री आहे, आयरन वगैरे बिलकुल गरज नाही आणि नॉर्मल वॉश करू शकतात. वॉशिंग मध्ये टाकलं तर काय प्रॉब्लेम नाही.
अच्छा, वॉशेबल आहे मटेरियल, सुंदर आहे.
पॅटर्न आता ट्रेंड मध्ये आहे, पिलाफिल फॅब्रिक मध्ये.
फिलाफिल.
हा हा पण पॅटर्न आता खूप ट्रेंड मध्ये आहे, मिरर वर्क वगैरे आहे ह्याच्यावरती आणि याची पण कपड्याची गॅरंटी आहे, कपड्याचा आपला काहीच प्रॉब्लेम नाही, फुल गॅरंटी आहे कपड्याची.
ओके, मस्तच आहे. आणि कटला असं तुम्ही बघू शकता, कटला असं वर्क येईल दोन्ही साईडला.
आणि एक हा आयटम आहे पावसाचा आयटम.
अच्छा, पावसाळ्यात घालण्यासाठी देखील सुंदर प्रिंट आहे, मस्तच आहे, बघू शकतात.
क्या हुआ उधर का?
आणि तरी पण याची काय रेंज असेल दादा?
हा एट फिफ्टी, साडेआठशे.
अच्छा, साडेआठशेच्या रेंज मध्ये आहे. छान आहे. ऑफिस वेअर साठी वगैरे तुम्ही यूज करू शकता, तसे तुम्हाला कुर्ती इथे मिळतील. हे फंक्शनला सुद्धा तुम्ही घालू शकतात कुर्ती. छान असं नेकला वर्क येणार आहे.
जे फ्रंट मध्ये दाखवलं ना त्याच्यामध्ये असं वेगळं येते, डिजिटल प्रिंट,
अच्छा, डिजिटल प्रिंट आहे.
डिजिटल प्रिंट. हा आपण सेवन फिफ्टीचा रेंज आहे.
अच्छा, साडेसातशेच्या रेंज मध्ये आहे, बघू शकता, मस्तच आहे. वाव, ही देखील छान आहे कुर्ती, बघू शकतात, मस्त. हा कुठला कपडा आहे दादा?
हा पैठणी सारखा आहे.
पैठणी.
हा पैठणी सारखा आहे.
अच्छा, पैठणी पॅटर्न मध्ये आहे ही कुर्ती, बघू शकता. मस्त अशी प्रिंट येईल फ्लॉवरच्या याच्यावर.
एक हा आहे, हेवीमध्ये कुर्तीची हे सगळे व्हेरायटी आहे आणि बाकी सगळे इकडे लावलेले आहे.
पूर्ण असं हँडवर्क येईल कुर्तीला, बघू शकता. ही काय रेंज मध्ये आहे?
हे नाईन फिफ्टीन, साडे नऊशे.
साडे नऊशेच्या रेंज मध्ये आणि सुंदर आहे खूप कुर्ती, बघू शकतात. ह्याच्यामध्ये खूप सारे कुर्तीमध्ये तुम्हाला पॅटर्न्स व्हरायटी मिळतील, बघू शकतात.
भरपूर व्हेरायटी आहे कुर्तीमध्ये.
एकापेक्षा एक अशी कुर्ती तुम्हाला इथे मिळतील. छान छान व्हेरायटीज कुर्तीमध्ये तुम्हाला मिळतील.